Hello and welcome back to our YouTube channel. तर आमचा बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की आमच्या प्रिव्हियस ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार की आम्ही प्रयत्न करणार आहे पूर्ण फॅमिली मिळून की आम्ही बारा jyotirlinga करणार आहे. तर तुम्ही पहिला व्हिडिओ जो आम्ही भीमाशंकरचा केला होता तो तुम्ही जर व्हिडिओ हां, आणि तो एक्सपिरियन्स पण खूप मस्त होता, खूप उशीर झाला होता.
फर्स्ट jyotirlinga जिथे आम्ही गेलेलो,
अँड तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असणार, ते नक्की चेकआउट करा.
तर महिना चालू आहे, तर डिसेंबर महिन्यामध्ये जेवढ्या पण पेंडिंग लिव्ह असतात तर आम्ही विचार करतो की पेंडिंग लिव्ह आम्ही टाकून देऊ, सो that आम्हाला कुठेतरी जाता येईल किंवा घरी आराम करता येईल. तर आताच आमच्या सुट्ट्या झाल्या म्हणून जास्त सुट्ट्या नाही घेता आल्या, बट तरी आम्ही दोघांनी सुद्धा आधीच एक महिना आधी सुट्ट्या टाकलेल्या होत्या. सो आता आम्ही चाललेलो आहे jyotirlinga करण्यासाठी. जसं सूरजने तुम्हाला सांगितलं कुठे चाललोय, काय चाललोय, ऑन the way मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देईल. पण आता आम्ही निघालेलो आहे. दोन दिवसाचा प्लॅन आहे. Let see, जसं प्लॅन आउट केले, सगळ्या गोष्टी विचार केलाय तशा होत आहेत की नाही होत आहेत, तर प्रयत्न करू सगळ्या गोष्टी जशा टाइमलाईन मध्ये ठरवल्या तशा व्हायला. आणि ह्याच्या आधी स्टार्टिंगला तुम्ही जी क्लिप बघितली ना, ती मॉर्निंग व्ह्यू होता आमच्या घरातनं. मी किती दिवसानंतर सनराईज बघितला एवढ्या लवकर.
<laughs>
म्हणजे छान वाटतंय सकाळी लवकर उठून पण छान वाटतंय. आम्ही एवढ्या लवकर उठत नाही, सूरज आणि मी, आम्ही आम्ही दोघं जण म्हणजे नाईट पर्सन आहोत, मॉर्निंग पर्सन दोघं पण नाही आहोत.
मी तर ना दोघं पण नाही ऍक्च्युली.
<laughs> सो आज सनराईज सनराईज एवढ्या लवकर लवकर बघून खूप छान वाटलं. आम्ही त्या क्रूज वरती गेलेलो तिथे पण सनराईज नाही बघितला.
तर आता निघा निघणार आहे आई पप्पा.
आई पप्पा सुद्धा रेडी झालेले आहेत अँड let see ते कसे दिसत आहेत ते, अँड रेडी आहेत की नाही ते बघायचं, कारण काय सगळ्या गोष्टी घेतल्या आणि थंडी वाढलेली आहे. सो थंडीचे कपडे पण ठेवायचे रे, आपलं पण ठेवायचं बाकी.
ठीक आहे ठेवू. <laughs> तर आता आम्ही निघतोय, बाकीच्या गोष्टी ऑन the way.
एका दिवसासाठी चाललोय, पण बॅगा बघा.
चला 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 चला.
चलो चला पप्पा.
पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल घेतली का?
हे बघ हे बघ,
चल.
चला पप्पा,
चला. चावी बिवी घेतली
पप्पांजवळ एक आहे का आपली घ्यायची का?
नाही गाडीची घेतली. चल.
गाडीत येते एक.
चला.
सो आता आम्ही घेतलाय हॉल्ट श्री दत्तकृपा स्नॅक्समध्ये आणि आता आम्ही चाललोय नाशिकला. सो नाशिकला जाणार आहे, इथून आता निघणार आहे आणि आता नॉन स्टॉप गाडी जाणार आहे जिथे आम्हाला पोचायचं आहे तिथे.
दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं।
तो आहे आणि खाऊन पिऊन थोडीशी छोटी छोटीशी झोप झाली आहे.
गाडी चालवते.
हा, माझी माझी तर झाली, मला खूप झोप येत होती सकाळी लवकर उठलेले तर खूप अतिशय झोप येत होती, म्हणून मी थोडासा एक डुलका काढला. ते पण सूरजने मुद्दाम गाडीत अशी खड्ड्यामध्ये टाकून मला उठवलं ना सूरज. हा
उठतच नव्हती.
आई झोपल्या का?
थोडीशी डुलकी घेतली.
सो आई पप्पा आम्ही मस्तपैकी पेटपूजा करून निघालोय. ऑलमोस्ट आम्ही निघालेलो तेव्हा तीन साडेतीन तास दाखवत होते, आता आता अडीच तास दाखवत आहे. टाइमाच्या थोडंसं लेट चालू आहे जसं प्लॅन केलेलं त्याच्यापेक्षा, बट let see पोचू वेळामध्ये,
काही इश्यू नाही.
जे ठरवलंय ते तर होईल.
हा,
तर आता आम्ही आहे कसारा घाटामध्ये, इकडनं नाशिक पर्यंत पोहोचणार.
के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला।
आलो आलो आलो.
अजून एक हॉल्ट. हा
बस पोच पोचूया आता लवकर.
<laughs> झोप आली बघ किती डोळ्यावर.
अरे पप्पा पुढे बसले.
तसेच
सकाळी लवकर उठले ना.
नाशिक क्रॉस केलाय. नाशिक क्रॉस करून आम्ही आता थांबलोय समृद्धी हायवे वरती आणि फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता आमचा समृद्धी हायवे वरती ना सूरज.
फर्स्ट टाइम आलोय आणि जबरदस्त बनवलाय.
अँड येस, अजून एक गोष्ट, जिथे जायचंय त्याचं प्लेस सुद्धा तुम्हाला सांगायची आहे. सो आम्ही चाललोय घृष्णेश्वरला, जे की बारा ज्योतिर्लिंगामधलं एकच आहे. तुम्ही जसं बघितलं असेल, मी आधी सुद्धा बोलले, आम्ही भीमाशंकरला सुद्धा जाऊन आलोय आणि आमची अशी इच्छा आहे की आम्हाला बाराचे बारा jyotirlinga आई पप्पांसोबत करायचे आहे. सो म्हणून, आणि आता सुट्टी होती, सो थॉट की चला जाऊन येऊया, म्हणून सकाळीच लवकर निघालो. अँड रूट तुम्ही जर बघितला असेल तर खूप इझी आहे. मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला नाशिक मार्गे यायचं आहे आणि त्याच्यानंतर समृद्धी हायवे पकडायचा आहे.
समृद्धी हायवे पण खूप असं सरळ सरळ रस्ता, झोप लागते.
लांब लांबपर्यंत खूप छान बनवलाय, पण खरंच खूप छान बनवलाय. आणि काहीच असं म्हणजे असं वाटत नाही मध्ये हर्डल येतोय, काय येतोय, जास्त गर्दी आहे, काहीच नाही.
काहीच नाही.
जस्ट that पूर्ण झोप करून या, म्हणजे झोप लागणार नाही जास्त. जशी माझ्या सूरजला झोप लागते आता, म्हणून आम्ही आता थांबलेलो कॉफी वगैरे पिण्यासाठी.
हा हा, खरंच.
मग आता परत गाडीमध्ये बसू आणि फटाफट पोहोचू, कारण काय त्याच्यानंतर पुढचे सुद्धा प्लॅन आहे आणि सगळ्या गोष्टी जशा प्लॅन केल्या तशा व्हायला पाहिजे, तसाच प्रयत्न आहे आमचा. सो let see कसं होतंय ते.
तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा। Namo namo shankara भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। चंद्रमा
बेल
दादाच्या हाताने व्हायचा असं शिवलिंगाला. आधी गंगाजल व्हायचं दोन चार.
एवढं करू देतात का पण पूजा?
तुमच्या हाताने वाहिलं तेव्हा पैसे द्या, नाही वाहिलं तर एक रुपये देऊ नका. याच्या शिवलिंगाला टच करून पूजा होती तुमच्या हाताने, मध्ये जाऊ देतात.
होते का नक्की? हो.
आणि कमळ पार्वतीला व्हायचं, एखादे वाहिलं तर सव्वा लाख केळीचं फुल आहे, एखादे वाहिलं तर सव्वा लाख केळीचा अभिषेक होतो.
कमळ का केळ फुले?
मार्गशीर्ष महिना या महिन्यात पार्वतीला वाहत ते पार्वती सांगून देते.
किती होती टोटल पैसे?
तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, दोनों लोक में विषामृत पे था।
घेतली आहे सगळं देवाला वाहण्यासाठी. अँड फायनली आम्ही पोहोचलोय घृष्णेश्वरला, आमचं सेकंड Jyotirlinga, म्हणजे माझं सुद्धा आई बाबांचं सेकंड Jyotirlinga. अँड इथे आम्ही सकाळी लवकर निघालो जसं तुम्ही बघितलं, आणि इथे गर्दी एवढी वाटत नाहीये. सोमवार आहे, खूप चांगला दिवस निवडला आम्ही आज यायचा. जास्त गर्दी नाहीये. Let's see कसं दर्शन होतंय ते.
Shankara आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना।
आम्ही दर्शन करून आलोय बाहेर आणि दर्शन खूप छान झालंय. जे काही एक्सपिरियन्स आहे ना ते मी आता आई जरा पुढे गेल्या, आईंसोबतच तुम्हाला सांगेल की कसा एक्सपिरियन्स झाला ते आणि दर्शन किती वेळा झालं, सगळ्या डिटेल्स तुम्हाला कळतील. पण खूप म्हणजे खूपच सुंदर दर्शन झालं. आणि जर तुम्ही इथे येणार असाल ना तर नक्की या. आणि खूप इथे म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी कसं घाईघाई करून असं हे करतात, तसं नाही करत. सो एक्सपिरियन्स खूप अमेझिंग आहे. आणि आईंच्या तोंडून पण ऐकूया आपण आईंना कसं वाटलं ते. इतकं छान दर्शन झालं ना इथे की एक्सपेक्टेडच नव्हतं आहे ना.
नाही, खरी गोष्ट आहे.
आम्ही भीमाशंकरला पण गेलेलो ना, तिथे असं घाईघाईमध्ये ते लोक हे करतात आणि प्रत्येक ठिकाणी मोस्टली गर्दी असते, त्यामुळे लवकर लवकर आटकतात.
हो,
पण इथे आम्हाला पूर्ण वेळ मस्त दर्शन दिलं त्यांनी.
आणि आज मंडे पण होता.
मंडे पण होता आणि प्राचीला म्हणजे अगदी मनापासून पिंडचा अक्षय म्हणजे सगळी पूजा करता आली तिला. पिंडीवर बेल वाहता आला, अं, जल वाहता आलं, सगळं तिने केलं मस्त. इतकं सुंदर वाटलं ना, त्याच्यामुळे माझं पण झालं. मी पण खाली बसली. मी ऍक्च्युली बसत नाही, मला बसता येत नाही, पण तिच्यामुळे मी तिथे पण बसते आणि इतकी छान पूजा झाली, सगळं छान दर्शन झालं, खूप छान वाटलं.
पप्पा तुमचं?
छान झालं. पप्पांचा पप्पा वाट बघता माझा नंबर कधी येतोय.
आणि मी कधी बोलतोय.
<laughs>
पण इथे एकच आहे की ते कॅमेरा घेऊन जाऊ देत नाही, मोबाईल घेऊन जाऊ देत नाही आतमध्ये, ते खूप
हा ते
मोबाईल घेऊन जाऊन दिला.
प्रॉब्लेम आहे.
ते ते आता तुम्हाला आम्ही सर्व गाडीत बसल्यावर सांगतो.
मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा।
मस्त केले ना,
अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा।
त्या ज्योतिर्लिंगाजवळच एक म्हणजे तुम्ही बाहेर निघाल्याबरोबर असे दोन मंदिर आहे. ते एक विश्वकर्मा मंदिर आहे आणि हे शंकराची पिंडचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शेप मस्त झालेली आहे. शंकराची पिंड बनवली आहे.
पिंड बनवले ना, खूप सुंदर दिसते. आम्हाला लांबूनच दिसलं, आम्ही म्हंटल चला दर्शन घेऊया.
हा म्हणून आम्ही इथे आलो.
भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का, मैं खड़ा हूँ पाँव में।
तिथे बारा jyotirlinga आहेत, खूप छान आहे. आतमध्ये एंट्री नाही.
काय आहेत बारा jyotirlinga आहेत.
हां, बारा jyotirlinga सगळे.
हॅलो,
अजून आपल्याला नागेश्वर करायचंय, मला केदारनाथ करायचंय, विश्वेश्वर करायचंय, वैद्यनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर.
भरपूर बाकी आहे प्राची.
खूप आताशी दोनच झाले, मल्लिकार्जुन बाकी आहे.
तो घृष्णेश्वरला आल्यावरती काही काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, ज्या गोष्टी आम्हाला इकडे आल्यावरच कळाल्या. ते सर्वात पहिली गोष्ट म्हणजे no cellphones allowed, no camera allowed. तर तुम्ही चुकून पण आतमध्ये घेऊन जाऊ नाही शकत. ते लोक लगेच चेक करतात, लगेच तुम्हाला बाहेर दुक हां
तिथे तुम्हाला लॉकरमध्ये ठेवावे लागतील. सो it's better की तुम्ही मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी ज्या पण मौल्यवान गोष्टी असतील ते तुम्ही गाडीमध्ये सोडून या.
करेक्ट,
और जर नसेल गाडी तुमच्याकडे तर तुम्ही तिथे लॉकरची सोय आहे, तर दहा रुपये मिनिमल चार्जेस आहे, पर फोन दहा रुपये घेतात ते लोक, बट तुम्हाला तिथे ते करावेच लागतात.
पर फोन हां
आणि जर तुमचं पकडला गेलं तर तुम्हाला फाईनसुद्धा मिळते आणि जप्तसुद्धा करतात.
जप्तसुद्धा करतात.
सो मेक शुअर की तुम्ही मोबाईल्स वगैरे नाही नेते. त्यामुळे आम्ही काही शूट करू शकलो नाही, कारण की आतमध्ये पॉसिबलच नव्हतं नेणं.
काहीच नव्हतं.
अँड त्यामुळे मला असं वाटतं की दर्शन इतकं छान झालं असेल, ते पण एक रिझन असू शकतं की त्याच्यामुळे.
हां खरंच, कारण की लोक कॅमेरा घेऊन उभे राहतात आणि बराच वेळ मग व्यवस्थित होत नाही लोकांचे दर्शन.
हम्म.
लोक फोटो काढण्यामध्ये जास्त बिझी राहतात. बट मग म्हणजे आज तरी दर्शन एवढं छान झालं की जस्ट because आम्ही पण काही कॅरी करत नव्हतो and we were more focus towards कसं आम्ही पूजा करू शकू ते.
आणि बरेच वेळ म्हणजे जवळजवळ दहा मिनटं मी तिथेच बसून होती, मस्त सगळी पूजा केली.
तर
खूप म्हणजे खूप एवढं प्रसन्न वाटतंय ना मला. आणि असं आईंना, आई तर असं सारखं सारखं बोलते की प्राचीमुळे मला पण दर्शन मिळालं, मला पण दर्शन मिळालं. मी बसले आणि आईंना पण बसवलं, म्हटलं बसा इथे, जागा मिळाली लगेच बसून घेऊ. आणि तिकडची लोकंसुद्धा हेल्पफुल आहे, छान आहेत नाही म्हणजे कॉपरेट करतात. जसं दुसरीकडे जसं असं ढकला ढकल करतात ना, तसं नाही करत आहेत.
हां, ढकलत नाही.
प्रत्येकाला आपापला टाइम देतात. आणि अजून एक गोष्ट तिकडे येण्याच्या वेळी
पुरुषांसाठी, हां, पुरुषांसाठी इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्ही आतमध्ये घुसले की तुम्हाला bare body, upper bare body जावं लागतं. म्हणजे जर तुम्ही शर्ट किंवा टी शर्ट किंवा बनियान जरी घातला असेल तो पण तुम्हाला काढावा लागतो. आणि बेल्ट,
चामडीच्या वस्तू
चामडीच्या वस्तू जे पण आहे, घड्याळ, जर चामडीचा बेल्ट असेल तर ते पण तुम्ही नाही घालू शकता.
ते पण अलाव नाही करत. सो मेक शुअर करा की तुम्ही <laughs> जाताय तर तुम्हाला म्हणजे त्या माइंडसेटने जावा की तुम्हाला तिकडे जाऊन टी शर्ट वगैरे काढावं लागेल.
हम्म.
लगेच तुम्ही बाहेर आल्यानंतर दर्शन करून आल्यावरती लगेच वेअर करू शकता.
घालू शकता. हां, तिकडे जेवढे पण गुरुजी वगैरे आहेत ते सर्व या गोष्टीवरती खूप म्हणजे जोर देतात आणि मानतात या गोष्टीवरती.
हम्म हम्म एक माणूस गेलेला विदाउट म्हणजे कपडे घालतात, म्हणजे फक्त बनियन घालून त्याला परत बाहेर काढलं.
तर म्हणजे कपडे घालून तर परत बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर त्यांना काढायला लावलं. असं नाही की जबरदस्त म्हणजे हे नाही करत, पण ते बोलतात तुमचं तुमचंच दर्शन पूर्ण नाही होणार जर तुम्ही कपडे घालून गेले तर.
हम्म असं हा कपडे घालून गेले म्हणजे असं बोलतात की माणसाने जर कपडे घालून गेले तर त्यांची ती म्हणजे जे दर्शन आहे, जो त्यांचा धर्म आहे तो पूर्ण कंप्लीट होत नाही, त्यांचं पूजन कंप्लीट होत नाही.
हम्म. होत नाही.
सो त्याच्यासाठी ती गोष्ट महत्त्वाची आहे. जर तुम्हाला ती परिक्रमा जी तुम्ही करताय बारा ज्योतिर्लिंगाची ती सक्सेसफुल व्हायला पाहिजे नसेल तर तुम्हाला ते करावंच लागेल. आणि आमची कधी संपणार आहे I don't know, but आम्ही प्रयत्न करतोय जास्तीत जास्त लवकरात लवकर कंप्लीट करायचा.
सुरुवात तर झाली, आता धीरे धीरे बघू.
सो दोन Jyotirlinga झाले. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं की आम्ही या मंदिरात सुद्धा आलो, जिथे आम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं ते एक मंदिर आहे ते तुम्हाला दाखवलं ना, ते पूर्ण असे बारा Jyotirlinga समोर दिसले. आणि असं झालं की अरे हे करायचं, हे करायचं, हे करायचं, सगळे ऑलमोस्ट सगळेच करायचे, दोनच झालेले आहेत. आणि तिसरा जो Jyotirlinga आहे तो करण्यासाठी आता आम्ही निघतो आहे. हा चला, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, म्हणून आता सगळं दर्शन झाल्यानंतर हॉटेल मिळालं एक. सो जेवण झालंय आणि एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम खातो.
ते दोघं आईस्क्रीम खातात, आम्ही दोघं चहा कॉफी घेतो.
का था समय जो आ पड़ा, द्वंद दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा। अमृत सभी मैं बाट के, प्याला विष का तूने खुद पिया।
सो आम्ही घृष्णेश्वरहून निघालो आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो आता त्र्यंबकेश्वरला. आणि ह्यावेळेस आमचा प्लॅन होता की आम्ही एका दिवसामध्ये दोन Jyotirlinga करायचा, बट जे की पॉसिबल नाही झालं. आम्ही विचार केला की सकाळी घृष्णेश्वर करू आणि तिथून गेल्यानंतर लगेच संध्याकाळी त्र्यंबकेश्वरला येऊन आणि त्र्यंबकेश्वर सुद्धा कंप्लीट करू आणि मग घरी जाऊ किंवा स्टे करू, असा काहीतरी विचार होता. बट फर्स्ट डेला दोन्ही सुद्धा आम्हाला पॉसिबल नाही झालं, कारण काय तिथे थोडीशी गर्दी होती, नंतर मग लेट झाला, so and so reasons. So anyways तसं पण आम्ही एक दिवसाचा बॅकअप ठेवलेलाच होता. सो आज आम्ही घृष्णेश्वर केलं आणि मग आता आम्ही आलो त्र्यंबकेश्वरमध्ये आणि जवळच देवाचं जिथे देवस्थान आहे त्याच्या जवळच आम्ही हॉटेल रूम घेतलेला आहे. सो इथे आल्यावरतीच जे काही आहे ते केलं, कारण की आमचा प्लॅन फिक्स नव्हता. सो आम्ही घेतलेलं की जसं पॉसिबल असेल त्याप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी करूयात. सो इथे आल्यानंतर आम्हाला जवळच रूम मिळाला, जो की खूप अफोर्डेबल रेटमध्ये मिळाला आहे. जास्त काही महाग नाही आहे इथे, काहीतरी फिफ्टीन हंड्रेड पर नाईट आहे, जे की बिलकुल पण एक्सपेन्सिव्ह नाही आहे आणि एकदम घरा म्हणजे देवळाच्या जवळच आहे. आमचा प्लॅन आहे की दुसऱ्या दिवशी आम्ही त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेणार आहोत. आमचा कसा गेला तो तुम्ही बघितलाच असेल आणि खूप प्रसन्न वाटलं आज Ghrishneshwar मंदिरमध्ये जाऊन आणि इतकं सुंदर म्हणजे एक्सपिरियन्स होता ना, मी खूप वेळा बोलते कारण काय खरंच इतका सुंदर एक्सपिरियन्स होता. ज्योतिर्लिंगाची ट्रिप करत असाल तर मी सजेस्ट करेल की तुम्ही सॅटर्डे संडे अवॉइड करा, कारण का सॅटर्डे संडेला अशा सगळ्या ठिकाणी खूप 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 गर्दी असते. सो I suggest की सॅटर्डे संडे अवॉइड करा आणि वीक डेजमध्ये जा, सो that थोडीशी गर्दी कमी भेटेल आणि दर्शन लवकर मिळेल. अँड येस, <laughs> सूरजनी पण आज खूप ड्राईव्ह केलं, सो तो सुद्धा थकलेला आहे. तर आता आम्ही लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करणार आहे. बारा वाजले, सकाळी परत सकाळी पाच वाजता उठायचं आहे, सहा वाजता ट्राय करायचं आहे दर्शनाला जायचं, सो that दर्शन लवकर मिळेल आणि सकाळचं दर्शन घेण्याची आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे. सो let's see, उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल उद्याचा दिवस कसा होणार आहे ते. आणि त्याच्यानंतर आम्ही विचार केला आहे की नाशिकमधले काही पॉईंटसुद्धा एक्सप्लोअर करायचा. सो let's see किती पॉसिबल होतंय किती नाही होतंय ते. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.
Shankara Triloknath Shambhu हे शिवाय शंकरा namo namo shankara Bholenath Shankara Rudradeva हे महेश्वरा. चंद्रमा ललाट पे.